आता आमच्याकडे पर्याय नाही, कारण इथे एवढं बदल झालं हे आम्हाला माहीतच नाही, म्हणून आम्ही इथे आलो. आणि आता परत इथून एक किलोमीटर लांब अंतरावर जावं लागेल. सो मी चूक केली आहे, ठेस खाल्ली आहे, तुम्ही ठेस खाऊ नका, तुम्ही चूक करू नका, डायरेक्टली प्रायव्हेट रिक्षा करून जायचं. हाच असतो व्लॉगिंगचा फायदा की इथून आपल्याला दिशा मिळते. समजलं का? अरे एक thank you बोला. चला मित्रांनो, दादरच्या प्लॅटफॉर्म क्रमांक तीनवर विरारची गाडी उपलब्ध असते. पालघर ग्राउंडला जायचं असेल तर आपल्याला डहाणू गाडी येईल अथवा विरार गाडी पकडून आपण विरारला उतरून पुन्हा डहाणू गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक चार, चार ए आणि सहावरून डहाणू गाडी पकडून पालघरला जाऊ शकतो. मित्रांनो, आपण आलेलो आहेत आपल्या पालघर डिस्ट्रिक्टला. मित्रांनो, पालघर जिल्ह्याला येण्यासाठी आपल्याला दादरहून डहाणू लोकल पकडावी लागेल, अन्यथा विरार लोकल पकडावी लागेल. ॲक्च्युली चर्चगेटवरून किंवा दादरवरून डहाणूला येण्यासाठी गाड्या खूप कमी आहेत, तास तासाला गाड्या आहेत. त्यापेक्षा आपण विरारला येऊन विरारवरून प्लॅटफॉर्म क्रमांक चार आणि प्लॅटफॉर्म क्रमांक चार ए याच्यावरून आपण डहाणूला येऊ शकतो. प्रत्येक अर्धा अर्धा तासाला डहाणूसाठी गाड्या आहेत, ते पालघर रेल्वे स्थानकावर उतरायचं आहे. आता इकडे आपल्याला ईस्ट वेस्ट असून आपल्याला ईस्टला जायचं नाही आहे. हा आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एक. ओके, तुम्ही इकडेच उतरणार आणि इथूनच आपल्याला बाहेर जायचं आहे. आता बाहेर कुठे गाड्या उपलब्ध आहेत हे मी तुम्हाला दाखवतो, चला मित्रांनो. हे बघा, हे आहे प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि इकडून आपल्याला बाहेर पडायचं आहे. ओके, प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून. आणि हो, पालघरला आले तर घोलवडचे चिक्कू घ्यायला विसरू नका बरं का. हा, आपला पालघर जिल्हा चिक्कूसाठी विशेष फेमस आहे, तसेच वसईची केळी ही फेमस आहे. मित्रांनो बघा, हे आपलं पालघर रेल्वे स्थानक आहे. जस्ट बाहेर आल्याच्या नंतर तर इकडे बघू शकताय तुम्ही रिक्षा लागलेल्या आहेत, पण ह्या रिक्षा पालघर मुख्यालय म्हणजे कलेक्टर ऑफिसपर्यंतच जातात, त्याच्या पुढे जात नाही. आणि आपल्याला तिथून पुढे अजून एक दीड किलोमीटर पुढे जायचं आहे कोलगावला. ओके, तर इकडे सिस्टीम काय, तुम्हाला कलेक्टर ऑफिसपर्यंत शेअरिंग रिक्षा मिळेल, त्याच्या पुढे जात नाही. त्याच्या पुढे जाण्यासाठी तुम्हाला प्रायव्हेट रिक्षा करावी लागते. परंतु ह्यांचं असं म्हणणं आहे, आपले चालक आहेत, ह्यांचं असं म्हणणं आहे की जर तुम्ही पाच पाच लोक आले तर मग वीस वीस रुपये पर सीट करून शेअरिंगने तुम्हाला आपल्या कोलगावपर्यंत सोडणार. ओके, कारण आता रेग्युलर तिकडे कोण, हां कोलगाव फाट्यापर्यंत. रेग्युलर तिकडे कोणी जात नाही, त्यामुळे कलेक्टर ऑफिसपर्यंतच रिक्षा जाते. परंतु जसं भरतीचा माहोल असेल तर मग पाच पाच लोक एकत्र करून वीस वीस रुपये पर शीट असे ते लोक पोहोचवणार. बाकी बसचा भरोसा नाही, ती बघा अजून बसचं काय आता पत्ता दिसत नाही. ओके, तर तुम्ही रिक्षाने वीस वीस रुपये पर शीट जाऊ शकता.
आणि जर त्यांना जर ग्राउंडला जर त्यांना जायचे असेल तर प्रत्येकी तीस रुपये पाच सीटचे, आणि जर प्रायव्हेट गेलं तर दीडशे रुपये डायरेक्ट प्रायव्हेटला भाडा आहे.
म्हणजे जर तुम्ही एकदम प्रायव्हेट केलं तर दीडशे रुपये जाईल, नाहीतर मग आपण हां डायरेक्ट ग्राउंडपर्यंत, नाहीतर मग वीस रुपये सीट घेऊन तुम्हाला फाट्यापर्यंत सोडून देते.
डायरेक्ट ग्राउंडपर्यंत.
बोईसरच्या बसेस पकडून आपल्याला जायचं असते कोलगाव पोलीस मुख्यालयाला, परंतु मी इथे चौकशी केली, मध्ये काम चालू असल्यामुळे बस हे रेग्युलर नाहीत. हे बघा आपली बस निघालेली आहे. मार्केट भरभराट आहे. इकडे तुम्हाला खाण्यापिण्याची कमतरता नाही बरं का. हे बघा फल फ्रूट्स उपलब्ध आहेत. ओके, ज्यूस वगैरे पण उपलब्ध आहे, तर तुम्ही बऱ्यापैकी आपलं खाऊन पिऊन जाऊ शकताय. मित्रांनो तुम्हाला सांगतो, कोलगावला कसलीही खाण्यापिण्याची सोय नाही बरं का, कारण तो एक जंगल एरिया आहे, खूप आतमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही पालघर रेल्वे स्थानकावर उतरल्याच्या नंतर मार्केटमधूनच फल फ्रूट, खाण्यापिण्याची वस्तू आणि तुमच्या गरजेच्या सगळ्या वस्तू तुम्हाला या स्टेशनवरूनच घ्यायचं आहे. आपण उतरलेलो आहेत कोलगाव फाटा. ओके, आणि इथून ग्राउंडला जायला आता चौकशी करावी लागेल. मित्रांनो नुकतंच मी इकडे बसमधून उतरलेलो आहे. तुम्ही पाहू शकताय जबरदस्त बंगला बनवला आहे. हा बंगला बघून ठेवा, कारण हा पालघरला तुम्हाला ओळख म्हणून लक्षात येईल की आपल्याला या बंगल्याच्या समोर उतरायचं आहे. ओके, आता इकडे आहे ना माझ्यासोबत एक भयंकर घटना घडली आहे. ती घटना म्हणजे अशी की तुम्हाला दाखवतो, हा रोड पहा इकडे. ओके, हे दिसतंय इकडे मित्रांनो रस्ता होता, म्हणजे मी एवढं भरत्या मारल्या, इकडनं आपल्याला डायरेक्ट गाडीच्या मार्गे पटरी ओलांडून जाण्यासाठी मार्ग होतं, परंतु आता इकडे सगळं बंद केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे बॅरिकेटर लावलेला आहे. ओके, आता इथून गाडींच्या मार्गे जाऊ शकत नाही, हां चालत आपण जाऊ शकतो. ओके, आणि तुम्ही पाहू शकता इथे रस्ता पण खूप छान सुधरवलेला आहे, खूप रुंदीकरण केलेलं आहे. पहिला असं नव्हतं, खूप छोटा रस्ता होता, काहीच उपलब्ध नव्हतं. आता तुम्ही पाहू शकताय भरपूर साऱ्या गाड्या धावतायत. ओके, तर असं झालेलं आहे. आता या फाटकाबद्दल जर मी चौकशी केली, इकडे काही काका आहेत त्यांच्याकडे चौकशी केली तर ते म्हणाले की पोलीस भरतीच्या ग्राउंडला तुम्हाला इथूनच जाता येते असं काय नाही आहे, परंतु जर तुम्ही गाडीच्या माध्यमातून आले म्हणजे इथले जर स्थानिक असतील किंवा जे कार वगैरे घेऊन किंवा बाईक वगैरे घेऊन येतील तर त्यांना कलेक्टर ऑफिसपासून एक रस्ता बनवलेला आहे, त्या रस्त्यामार्गे यायचं आहे. परंतु जर तुम्ही बस मार्गे किंवा रिक्षा मार्गे आले तर तुम्ही इकडे येऊ शकता किंवा प्रायव्हेट रिक्षा करून दीडशे रुपये किंवा शंभर रुपये तुम्ही डायरेक्टली त्या मार्गाने डायरेक्ट पोलीस ग्राउंडला जाऊ शकताय. इकडे तुम्हाला फाटक क्रॉस करण्याची गरज नाही. ओके, या इथून जवळपास एक किलोमीटर अंतरावर आहे, म्हणून तुम्ही एकतर इथे या किंवा इथे यायचं टाळा. डायरेक्टली त्याला म्हणायचं की पोलीस ग्राउंडला जायचंय. इथे येण्याचं नाव आहे कोलगाव फाटा. ओके, तर कोलगाव फाट्याला नाही यायचं, आपण डायरेक्टली रिक्षावाल्याला सांगायचं, कारण पैसे देतोय ना, तर डायरेक्टली त्याला सांगायचं कोलगाव पोलीस ग्राउंडला जायचंय, फाट्याला नाही. ओके, कारण फाट्या काय इथून जास्त लांब नाही, पाच मिनिटं अंतरावरच आहे, परंतु आपल्याला इथून रेल्वे ट्रॅक क्रॉस करावा लागेल. ओके, तर रिस्क नाही घ्यायचं, आपण त्या मार्गेच यायचं. ओके मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय एक दोन पटऱ्या क्रॉस केलेल्या आहेत, परत एक दोन अजून पटऱ्या क्रॉस करायच्या आहेत. आणि सगळ्यात डेंजरस काम आहे बरं का, इथे ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस खूप आहेत आणि सकाळी सकाळी तर खूप दव असतो आणि तुम्ही रात्री वगैरे आलात तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यामुळे सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की थोडेसे दोन पैसे जास्त गेले तरी चालेल, दीडशे रुपये पाच लोकांचे ते लोक रिक्षावाले घेतील, प्रायव्हेट रिक्षा करून डायरेक्ट ग्राउंडला या. हे बघा, हे असं करू नका मित्रांनो, हे लय डेंजरस आहे. ओके, तुम्हाला समजणारच नाही ट्रेन कधी फास्ट येईल, कारण इकडे सगळ्या एक्सप्रेस गाड्या धावतात. ओके, लोकल खूप कमी आहे, एक्सप्रेस गाड्या भरपूर धावतात, म्हणून असा रिस्क कोणीही घेऊ नका, कृपया विनंती करतो. पन्नास रुपये जास्त द्या पण डायरेक्ट ग्राउंडला जा. ओके, आता आमच्याकडे पर्याय नाही, कारण इथे एवढं बदल झालं हे आम्हाला माहीतच नाही, म्हणून आम्ही इथे आलो आणि आता परत इथून एक किलोमीटर लांब अंतरावर जावं लागेल. सो मी चूक केली आहे, ठेस खाल्ली आहे, तुम्ही ठेस खाऊ नका, तुम्ही चूक करू नका, डायरेक्टली प्रायव्हेट रिक्षा करून जायचं. हाच असतो व्लॉगिंगचा फायदा की इथून आपल्याला दिशा मिळते, समजलं का? अरे एक thank you बोला, चला. ओके, बघा मित्रांनो, इथे बॉर्डर घातलेली आहे, इथून आपल्याला बाहेर जाता येत नाही. ओके, तर हा छोटासा मार्ग आहे, इकडून आपल्याला वाकून जावं लागेल. तर म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही डायरेक्टली ग्राउंडलाच जा. ओके, या झंझडीत पडू नका. हे बघा, अख्खं भिंतीचं बॉर्डर टाकून ठेवलेलं आहे. ओके मित्रांनो, तुम्हाला हा रोड दिसतोय, हा रोड ॲक्च्युली फाटा क्रॉस करत होता. ओके, आणि हे आपलं इथे पोलीस ग्राउंड आहे आणि इकडेच रस्त्यावर जेव्हा पळायचं ना तर इथेच सोळाशे मीटर व्हायचं. या रस्त्याला माझं सोळाशे आउट ऑफ राहिलेलं आहे दोन हजार सोळापासून. ओके, तर आता त्यांनी काय केलं आहे, सगळं इथे चेंजेस केलेले आहेत. तर कृपया कोलगाव फाट्यावरून येऊ नका, वारंवार तेच सांगणं आहे. तर मित्रांनो हे बघा, फाट्यापासून आपण फक्त दोन मिनटं चालत आले. हे आपलं पोलीस मुख्यालय आणि हा जो रोड आहे हाच तो नवीन रोड बनवलेला आहे जिथून आपण डायरेक्टली पालघर स्टेशनपासून इकडे येणार आहे. ओके, त्या ग्राउंडलाच उतरायचं आहे आणि इकडेच आपल्याला जायचं आहे. या मी तुम्हाला पोलीस मुख्यालय दाखवतो. आपण आलेलो आहोत पालघर ग्राउंडला. पोलीस मुख्यालयाचं ग्राउंड तुम्ही पाहू शकताय. ओके, आतमध्ये जाऊन मी तुम्हाला डिटेल्स सगळी माहिती देतो. मित्रांनो मी आलेलो आहे आपलं पालघर पोलीस मुख्यालय येथे ग्राउंडवर आलेलो आहे. आता या ग्राउंडवरून हे ग्राउंड कसं आहे, सोळाशेचा ट्रॅक कसा आहे, त्यानंतर शंभरचं ट्रॅक कसा आहे, त्यानंतर गोळाफेक कसं आहे, हे सगळं तुम्हाला दाखवतो. मित्रांनो मातीच्या ग्राउंडवरच पालघर पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे, रोडवर होणार नाही आहे, कारण रोड पण तुम्ही आता पाहिलेलंच आहे. ओके, आता इथे स्पाइक्स अलाव आहेत की नाहीत अजून कळलेलं नाही आहे, पण जर कळलं तर तसं मी तुम्हाला आपल्या कमेंटच्या माध्यमातून किंवा आपल्या टेलिग्राम डिअर पोलीसच्या माध्यमातून कळून देईन. परंतु लास्टची जी भरती झाली त्याच्यामध्ये स्पाइक्स अलाव होते, यंदा पण अलाव असू शकतात, नो डाऊट. या मी तुम्हाला मैदान दाखवतो. हे बघा, खूप सुंदर प्रकारे मैदान आहे. हा आपला पोलीस मुख्यालय आहे. ओके, हे बघा, हे आपलं पोलीस मुख्यालय, हा आपला मैदान आहे. ओके, ह्या मैदानाला सर्वात पहिला तर मी नमन करतो, नमस्कार करतो. हे बघा, हा जो हॉल दिसतोय तुम्हाला, या हॉलमध्ये आपली शारीरिक चाचणी पार पडते. इथे तुमचं उंची मोजणी आणि छाती मोजणी पुरुष ही प्रक्रिया पार होते. ओके, आणि मग इथूनच आपल्याला ग्राउंडवर उतरवला जातो. हा आहे सोळाशेचा ट्रॅक. तुम्ही ट्रॅक पाहू शकताय, खूप छान ट्रॅक आहे. थोडीशी माती आहे पण काय हरकत नाही, नंतर पाणी मारलं जाते. तुम्हाला सांगतो ट्रॅक जबरदस्त आहे. ओके, कारण मी स्वतः धावलेलो आहे आणि मी इकडे पालघरला नेहमी आउट ऑफ घेतलेला आहे. ओके, ट्रॅक जबरदस्त आहे, त्यात काय वाद नाही. ओके, आणि आता हे जे आखणी वगैरे केलेले आहे, आता ही परेडची तयारी सुरू आहे म्हणून आखणी केलेली आहे. मी तुम्हाला शंभरचा पण ट्रॅक दाखवतो आणि गोळा पण दाखवतो. तिकडे गोळा फेकसाठी आपले काही पोलीस भरतीचे मित्र गोळा फेकतायत. सध्या त्यांना प्रॅक्टिस करण्यासाठी अलाव आहे काही दिवस, आणि मला असं वाटते नंतर एक दहा पंधरा दिवसानंतर त्यांनासुद्धा बंद केलं जाईल, कारण मग भरती प्रक्रिया सुरू होऊ शकते. ओके, तर आता सध्या तुम्ही इथे येऊन प्रॅक्टिस करू शकताय, पण नंतर तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी परवानगी नसणार आहे.
तर बघा, हे बघा, हा सोळाशेचा ट्रॅक. ओके, तुम्ही ट्रॅक पाहू शकताय, हा आहे आपला सोळाशेचा ट्रॅक. ओके, आणि ते जबरदस्त, मी तुम्हाला सांगतो पालघरला इतकं चांगलं सोय केली जाते ना मैदानात, जबरदस्त आहे. आणि तुम्ही बघू शकताय एरिया पहा, तुम्ही सगळे एरिया दाखवा, हे बघा सगळं तुम्ही एरिया पहा, एकदम खुला ग्राउंड आहे. ओके, इकडे तुम्हाला सांगतोय आता वाजलेले आहेत किती माहिती आहे का, आता वाजलेले आहेत सव्वा बारा वाजलेले आहेत. या सव्वा बाराला पण एवढा वारा चालू आहे, एवढा वारा चालू आहे की मला आता पण थंडी जाणवते, समजलं का? हे बघा कडकडाट ऊन आहे पण आता पण थंडी जाणवते, थंड वारा सुटलेला आहे. मग अशा वाऱ्यामध्ये काय होतं माहिती आहे का, तुम्हाला सांगू, घसा सर्वात पहिला कोरडा पडतो. मग यासाठी मी तुम्हाला उपाय सांगितलेले. तुम्हाला काय करायचं आहे, लवंग इथे ठेवायची आहे आणि लवंग दातात ठेवूनच तुम्हाला धावायचं आहे. त्याला काय करायचं आहे, चावायचं नाही. म्हणजे काय, ती लवंग आहे ना पाणी सोडत राहील आणि आपला घसा सुकणार नाही. ओके, आणि इलेक्ट्रो पावडर आपल्याला बनवून ठेवायचं आहे, कारण इकडे काय होणार आहे, तुमचं डिहायड्रेशन जास्त होण्याची शक्यता आहे. तर बघा हा आहे शंभर मीटरचा ट्रॅक, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ ट्रॅक आखलेले आहेत त्यांनी. अजून काय तयारी नाही आहे. ओके, लवकरच ती दोन जानेवारीची परेड आहे, ती झाल्यानंतरच सगळं तयारी होणार आहे. पण तुम्ही पाहू शकता माती थोडीशी जास्त आहे नो डाऊट, पण पाणी वगैरे टाकून आणि ते सगळं करून नक्कीच इकडे तुम्हाला सोय होणार आहे. पण सोळाशेला ट्रॅक जबरदस्त आहे, मला वाटतं इथे पोरं प्रॅक्टिस करतायत, त्यामुळे तुम्ही ट्रॅक पाहू शकताय. बघा सोळाशेला पोरं प्रॅक्टिस करतायत, त्यामुळे ट्रॅक ऑटोमॅटिकली तयार झालेला आहे आणि दबलेला पण आहे. पण शंभरला मला वाटत नाही कोण प्रॅक्टिस करतोय, कारण शंभर तसंच आहे. या आता इथे काही पोरं गोळा फेकतायत, या आता इथे काही गो पोरं गोळा फेकतायत, ते गोळा फेकाचं पण आपण पाहूया. इकडे तुम्ही पाहू शकता इथे परेडसाठी हे आहे. ओके, परेडसाठी आखलेलं आहे ग्राउंडच्या मध्यभागी. तर इकडे तुमचे इतर ह्या गोष्टी होऊ शकतात. ओके, जसं तुम्हाला रेस्ट वगैरे करण्यासाठी किंवा अजून काही करण्यासाठी इथे मांडव बांधून होऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, हे आपले काही मित्र आहेत, पोलीस भरतीची तयारी करतायत, तर त्यांना विचारून घेऊया. मित्रांनो, तुम्ही इथे प्रॅक्टिस करताय तर थोडंसं सांगा इथे कसं काय माहोल आहे.
आम्ही सर अ, शहापूर तालुका किन्हवली संघर्ष अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. आम्ही पालघर जिल्ह्यात फॉर्म भरलेला आहे. त्यासाठी म्हणजे ग्राउंड कसं आहे, म्हणजे पहिल्यांदा कसा एकदम ग्राउंड आलो भीती वाटते ना, त्यासाठी आम्ही पहिल्यांदा बघायला आलो आहे ग्राउंड कसं आहे काय आहे, म्हणजे इथं थोडी प्रॅक्टिस झाल्यावर नंतर जो मेन ग्राउंड द्यायला सोपं पडेल त्यासाठी.
म्हणजे तुम्हाला समजलं का, हे आपले मित्र आहेत, हे संघर्ष अकॅडमीचे आहेत, तर किन्हवली शहापूर तालुका ठाण्याचे. आता ह्या मित्रांनी इथं पालघरला फॉर्म भरलेला आहे आणि पालघरला प्रोसेस कशी होईल किंवा कसं आहे हे समजून घेण्यासाठी हे मित्र इथे येऊन प्रॅक्टिस करत आहेत. तर तुम्ही देखील येऊन प्रॅक्टिस करू शकताय. ओके, फक्त तिथे सर असतील त्यांना विचारा, परवानगी घ्या आणि मग तसं प्रॅक्टिस करा. ओके, तर तुम्हाला कसं वाटलं, हे ग्राउंड कसं आहे?
एकदम मस्त आहे ग्राउंड, एकदम व्यवस्थित आहे.
ग्राउंड ग्राउंड एकदम चांगला आहे, फक्त उन्हाचे थोडासा इकडं जास्त, इकडचा ऊन थोडा जास्त कडक आहे, त्याच्यामुळे थोडंसं.
हां, कसं आहे माहिती आहे का, आता पूर्ण ओपन ग्राउंड आहे ना, तर त्यामुळे ऊन कडक आहे. पण तुम्ही सुरुवातीला आल्यावर तुम्हाला बघितलं इथे थंडी लागत होती.
हां, थोडा गारवा आहे.
सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत जाम थंडी असते.
हां
त्याच्यानंतर आठ साडेआठ वाजले का मग एकदम ओके. तो आपला प्रॅक्टिस टाईम असतो ना, त्या त्या तो एकदम ओके टायमिंग आहे. त्याच्यानंतर जास्त कडक ऊन व्हायला सुरुवात होते.
हां, इकडे घसा वगैरे जास्त हे पडू शकतो, कोरडा पडू शकतो. तुम्ही सोळाशे मारले का?
आम्ही सोळाशे का नाही मारले इथे, पण आम्ही चारशेचे च राऊंड मारले, एक एक असे सिम एक एक राऊंड. तर एक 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 राऊंड आमचा एकवीसचा किंवा एक पंधरापर्यंत बसतो.
बस, म्हणजे तुम्हाला काय वाटते, ग्राउंड चांगला आहे का?
ग्राउंड एकदम ओके, एकदम चांगला ग्राउंड आहे आणि याच्यात पण आण आणखी चांगलं करतील असं वाटतं ते.
एकदम बेस्ट. हां, ते तर पाणी बिनी मारणारच आहे. आता काय जरा परेड आहे म्हणून ते एवढं लक्ष देत नाही. पाणी बिनी मारलं, धूळ बसली का अजून बेस्ट होईल. मी स्वतः इथे तीन वेळा ग्राउंड दिलाय आणि सोळाशे नेहमी आउट ऑफ आहे. <laughs> फक्त कसं आहे माहिती आहे का, आता तुम्ही प्रॅक्टिस करताय म्हणून तुम्हाला अजून चांगलं माहिती आहे की इथे काय आहे. म्हणजे आपण बिंदास सांगू शकतो का बेस्ट आहे?
बेस्ट आहे एकदम, एकदम ग्राउंड बेस्ट आहे.
बघा मित्रांनो, हे पोरं प्रॅक्टिस करतायत इथे म्हणून कसा अनुभव आहे, काय आहे, हे स्वतःच आपल्या तोंडून सांगतायत. मग बेस्ट आहे.
आणि गोळ्या ट्रॅक पण एकदम बेस्ट आहे.
आम्ही पण रेग्युलर नाही इथं प्रॅक्टिस करीत, आजच आलोय, पण आम्हाला
आजच आलोय,
आज फर्स्ट
बेस्ट वाटतंय, बेस्ट वाटतंय.
बेस्ट वाटलं. आणि गोळा
गोळ्या ट्रॅक पण एकदम चांगला आहे. बघा, एकदम फेकून दाखवतोय.
बघा, आता एक गोळा फेकून दाखवतो आणि गोळा चांगला आहे बरं का. हे बघा, या या तुम्हाला दाखवतो, इकडे या. काय केलं, या. हे बघा, गोळ्याला ह्यांनी प्रॅक्टिससाठी ट्रॅक आखलेला आहे. आता सध्या तरी एकच गोळ्याचा ट्रॅक दिसतोय. ओके, तो पण ते रिन्यू करतील. ओके, नमस्कार करतो. हे बघा, सर्कल विरकल व्यवस्थित आखून ठेवलेलं आहे. एक दोन तिकडे पण आहे, एक मागे पण आहे आणि एक तिकडे, तिसरं चौथं, म्हणजे चार पाच ट्रॅक आहेत, ते काय टेन्शन नाही. ओके दादा, एक गोळा फेकून दाखवा. अरे वा, आउट ऑफ गोळा, एकदम भारी काम. हा, तुम्ही बघू शकताय आपल्या एका भावाने डायरेक्ट गोळा बाहेर काढलेला आहे. पालघरला आलोय आणि मी गोळा फेकणार नाही असं होणारच नाही. <laughs> बघू आपण गोळा जातोय का. थोडासा एक्सरसाइज करू जरा. जडजड वाटते. मित्रांनो, पालघरला चीप सिस्टीम आहे. ओके, पण तुम्ही पाहिलं असेल आपले मित्र पण पॉझिटिव्ह बोललेत, तर पालघर बेस्ट आहे. ज्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना ग्राउंडला शंभर टक्के चांगलेच मार्क पडणार आहेत. फक्त तुम्हाला हे अशा उन्हाची सवय लावायची. ज्यांनी पालघरला फॉर्म भरलेला आहे त्यांनी काय करा, उन्हामध्ये प्रॅक्टिस करा काही दिवस. ओके, म्हणजे बाराच्या आसपास तुम्ही करा. म्हणजे कसं आहे बघा, तुमचं सकाळी सकाळी ग्राउंड झालं तर चांगलंच आहे, पण थंडी असते, बॉडी गरम होत नाही. तर तुम्ही काय करा, काही दिवस सकाळी सकाळी प्रॅक्टिस करा, म्हणजे सहा वाजल्यापासून ते आठच्या दरम्यान एक प्रॅक्टिस करा. त्यानंतर अकरा ते एक असं एक प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर तीन ते पाच अशा दरम्यान प्रॅक्टिस करा. म्हणजे तीन शेड्यूलमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुम्हाला पालघरच्या ग्राउंडचं एवढं हेवी वाटणार नाही. कारण तुम्ही पाहू शकता इकडे ओसाड आहे, खूप भयंकर असं ऊन आहे. ओके, थंड जर वातावरण असलं तर उन्हामध्ये पण थंडी लागते आणि नसेल तर मग इतका भयंकर कडक ऊन आहे की तुम्हाला नक्कीच शंभर टक्के त्रास होणार आहे. ओके, पण तसा त्रास होऊ नये म्हणून आपल्याला त्याची त पूर्वतयारी करावी लागणार आहे. ओके, तर माहिती आवडली असेल मित्रांनो, एवढं तुमच्यासाठी करतोय तर नक्कीच ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावी. आता ते मित्र पण त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करणार आहेत, तर तुम्ही पण तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला किंवा टेलिग्राम ग्रुपला किंवा अशा विविध प्रकारच्या ग्रुपमध्ये शेअर करावे अशी तुमच्याकडे नम्र विनंती आहे. मित्रांनो, पालघरकरांचा मन खूप मोठा आहे बरं का. आता बघा इकडे आम्ही जायचे आमचे वांदे होणार होते, कारण कसली सोय नाही, परत बस कधी येईल आणि रिक्षा तर येतच नाही म्हणा, मग आम्हाला लिफ्टच मागून जायला लागलं असतं. तर इकडे एक टेम्पोवाले दादा यांना हात केलं, त्यांना म्हटलं दादा असं असं जायचंय. दादांनी गाडी थांबवली आणि आम्ही आता टेम्पो मार्गे, मी आणि दादा टेम्पो मार्गे लिफ्ट घेऊन चाललेलो आहोत. मजा येते बरं का अशा लिफ्टमध्ये टेम्पोमध्ये जाऊन. <laughs> ते माझे दादा आहेत, मोठे दादा. आणि पालघर जिल्ह्यात आलात तर मला नक्की फोन करा. ओके, मी नंबर देऊन ठेवतो तुम्हाला. जर शक्य झालं तर आपण भेटूया आणि आपण एक सेल्फी वगैरे घेऊया. हां, म्हणजे कसं एक भरती होण्यापूर्वीची सेल्फी आणि भरती झाल्यानंतरची सेल्फी, असं आपल्याला एक सेल्फी घेऊन ठेवायचं आहे. ओके, चला काळजी घ्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, Jai Hind.